सरकारचं पॅकेज, तुम्ही नुसतं पॅकेज का सांगता हो? पॅकेजमधल्या अटी सकट सांगा ना. सरसकट त्या सर्व शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यावं, मदत करावी, ही आपली मागणी आहे सरकारकडनं. कर्जमाफी करा, कर्जमुक्त करा शेतकऱ्याला. जसं आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवराज्याचे मुख्यमंत्री होते, दोन लाखापर्यंत कर्ज मुक्त. हे ह्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात, ते जस्टिस डिनाईड डिनाईड जे होतंय ते होऊ नये असं मला अपेक्षा आहे. कोणी निष्पन्न केलं आहे का विश्वास तुमचा?
पोलिसांनी.
मराठा आरक्षणासाठी यापूर्वी सुद्धा अनेकांनी आत्महत्या केल्या. आता ह्या चिठ्ठ्या सापडणं, त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आज मी निष्कर्षापर्यंत जाणार नाही, पण सगळंच वातावरण संशयाचं आहे सध्या. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा हा खरा प्रश्न आहे. मुळात असं आहे की आजचा दौरा माझा, आदरणीय उद्धवजींनी तुम्हाला कल्पना आहे की नाही, उभ्या महाराष्ट्रामध्ये आज राज्यव्यापी आंदोलन आहे शिवसेनेचं. आणि गेले दोन तीन दिवस मी, कारण माझ्याकडे पश्चिम विदर्भाची जबाबदारी आहे, मी बुलढाण्याला गेलो, बुलढाण्यातून अकोल्यात आलो, अकोल्यातून आज अमरावतीत आलो. प्रत्येक ठिकाणी विधानसभा निहाय बैठका घेतल्या, खास करून शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचं आंदोलन व्यवस्थित व्हायला हवं आणि त्यालाच अनुसरून मग जिल्हा परिषदांच्या आणि या नगर परिषदांच्या नगरपंचायत निवडणुका घोषित झाले व्हायच्या आहेत, पण त्यांची आरक्षणं घोषित झाली तर तो सगळा विषय येतोच संदर्भातनं. पण मूळ विषय आज आहे शेतकऱ्यांना न्याय देणं आणि त्याला धरून अमरावतीतसुद्धा आज अनेक तालुक्यांमध्ये धरणं आंदोलन होणार आहे. काही ठिकाणी मला जाणं शक्य तिथे मी जाऊन येणार आहे. सरकारचं पॅकेज, तुम्ही नुसतं पॅकेज का सांगता हो? पॅकेजमधल्या अटी सकट सांगा ना. काय अटी आहेत तुम्ही सांगा, अटी काय आहेत मला सांगा ना. साडेसत्तेचाळीस हजार कोणाला देणार तुम्ही? तुम्ही हेक्टरी देणार का? कुणाला देणार आहात? ह्या म्हणजे मुळात त्या फसव्या जशा लाडक्या बहिणी गेल्या आता फसून अर्ध्या, तसं हे फसवण्याचे प्रकार आहेत. मूळ मुद्दा काय आहे? सरसकट त्या सर्व शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यावं, मदत करावी, ही आपली मागणी आहे सरकारकडनं. हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, कर्जमाफी करा. त्याच्यावर एक शब्द बोललेत का ते? नाही ना. मग मूळ मुद्दा तो आहे की नाही? कर्जमाफी करा, कर्जमुक्त करा शेतकऱ्याला. जसं आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवराज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय दोन लाखापर्यंत कर्ज मुक्त, कुठल्याही अटी शर्ती विना केलं होतं ना, ते करा ना.
ते करा. हे ह्यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात जनतेला अजून कळत नाही आहेत का मला कळत नाही आहे. नाव सूर्यकांत आहे, सूर्याचा प्रकाश जरा तरी पडू द्या, दाखवा की आहे आजही आशेचा झरोका तुमच्या खिडकीतून येईल बरं, असं तरी दाखवा. आणि तो आम्हाला फेवर नको, संविधानातील तरतुदीनुसार हवा आहे, नियमानुसार हवा आहे, कायद्यानुसार हवा आहे. हक्क आहे आमचा, तो न्याय हक्क मिळावा आम्हाला, ही अपेक्षा आहे. निदान आता तरी ते जस्टिस डिनायड डिनायड जे होतंय ते होऊ नये असं मला अपेक्षा आहे. मला आला तर आनंद आहे ना. प्रश्न असा आहे, त्यांनी न्याय दिला पाहिजे की नाही? अहो, चिन्ह गोठवलं तरी चालेल आम्हाला. खरं तर चिन्ह तेव्हाच गोठवायला पाहिजे होतं जर तुम्हाला द्यायचं होतं तर, पण नाव आणि चिन्ह दोन्ही कसं देऊ शकता? नाव तर देऊ शकत नाही ना तुम्ही. माझ्या बापाचं नाव तुम्ही दुसऱ्याला देणार का? नाव कसं देऊ शकता? हा खरा मुद्दा आहे. आणि म्हणून चिन्ह आणि नाव दोन्ही मिळाली पाहिजेत खरं तर न्यायानं. देताच कामा नये, ते आमची आहेत आमची. त्यांना काय करायचं, त्यांनी गेलेत ना घर सोडून, त्यांना जे काय करायचं करू दे ना त्यांना. लोकशाहीमध्ये त्यांना जायचं मुंबई मुंबई, पण पक्षांतर सदस्यत्व रद्द व्हायला पाहिजे. मुख्यमंत्री होतात, कारभार करतात, लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्राच्या सबंध इतिहासाला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे, लक्षात ठेवा, काळीमा फासणारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची मिनटा मिनटाला धजी उडवतात ते लोक, मानतच नाही तो. ज्यांना तिरंगा मान्य नव्हता त्यावर तुम्ही आणखीन काय बोलणार? खायचे दात सुरुवातीलाच बोललो मी, आणि दाखवायचे दात, फरक आहे बरं का.